मागील 5 दिवसापूर्वी शेतकऱ्यांना, नाशिकच्या शेतकऱ्यांना एक स्पेशल रिपोर्ट दिला होता. त्याच्यामध्ये तुम्हाला हा व्हिडिओ दिसतोय 5 दिवसापूर्वी. तर नाशिक क्षेत्रामध्ये धरणाच्या क्षेत्रामध्ये आवक वाढताना आपण पाहतोय आणि बरेचसे जण म्हणतील अजूनही नाशिकला चांगला पाऊस नाही, पण मराठवाड्याच्या जायकवाडी धरणाला दिलासा देणारा नाशिक क्षेत्रातला पाऊस हा खूप फायदेशीर ठरणार आहे. आणि 22 तारखेपासून यामध्ये सुधारणा होईल असं आपण बोलल्याच्या नंतर अक्षरशः 23 जुलैला गुड न्यूजची बातमीसुद्धा TV ABP माझावरती सुद्धा आलेली आहे. त्या बातमीचा एक शॉर्टकट व्हिडिओसुद्धा मी आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहेत. आणि राज्यात पाऊस कोणत्या जिल्ह्यांना कशा प्रकारे उसंत घेणार आहे, कोणत्या ठिकाणी फवारण्या चालतील, कोणत्या ठिकाणी नाही चालणार, या बाबतीतली माहिती सविस्तर दिली आहे. राज्यातल्या संपूर्ण वेगवान आढावा सविस्तर पहा आणि ह्या बातमीपासून सुरुवात करूयात.
आता संततधार सुरू आहे. नांदूर माध्यमेश्वर धरणामधून आता विसर्गाला सुरुवात झाली आहे आणि नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस आहे, त्यामुळे मराठवाड्याला एक दिलासा आहे. नाशिक जिल्ह्यातल्या धरणसाठा 27% पोहोचलाय आणि नाशिक जिल्ह्याला हवामान विभागानं आज ऑरेंज अलर्ट दिला.
Todkar Havaman Andaj ही गुड न्यूज शेतकऱ्यांना 5 दिवसा अगोदरच देण्यात आली होती. तर अशाच प्रकारच्या माहितीसाठी मित्रांनो व्हिडिओ शेअर करत चला आणि शेतकऱ्यांना पाठवत चला. आता बघूयात रिपोर्ट. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागील बऱ्याचशा दिवसापासून पावसाने संततधार ते मध्यम स्वरूपाची हजेरी ही बऱ्याच ठिकाणी लावलेली देखील आहे. पण राज्यामध्ये आता एक दिवस अशी उसंत पाहिजे की आपल्याला त्यामध्ये व्यवस्थितरित्या फवारणी देखील करता येईल. तर टप्प्याटप्प्याने कोणत्या भागामध्ये एक चांगली उघाड मिळण्याचे चान्सेस आहेत त्या जिल्ह्यांची माहिती आपण व्हिडिओच्या शेवटपर्यंत देणारच आहोतच. पण शेतकरी मित्रांना विनंती असेल की याच्यामध्ये काही अडथळेसुद्धा आहेतच, तर या अडथळ्यांच्या बाजूंचा विचार करूनच तुम्हाला फवारणीचा निर्णय घ्यायचा आहे. तर कशा पद्धतीनं ह्या वातावरणाची अपडेट आणि कशा पद्धतीनं हा पाऊस असणार आहे या बाबतीतही आपण याची दखल घेऊनच हा रिपोर्ट बनवत आहे. तसेही मित्रांनो सगळ्यांना एक विनंती आहे, मागील बऱ्याचशा दिवसापासून आपण खंडाची तीव्रता, खंडाचे रिपोर्ट, खंडाच्या बाबतीत एक पूर्ण कल्पना दिलेली सुद्धा होती. 11 ऑगस्ट ते 7 सप्टेंबरपर्यंत खंडाची तीव्रता कशा पद्धतीने असणार आहे, कोणत्या जिल्ह्यांना खंडाचा फटका कमी आणि कोणत्या जिल्ह्यांना अधिक राहणार आहे, त्या बाबतीतसुद्धा आपण आजचा हा रिपोर्ट घेत आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करतोय. तर मित्रांनो आजची 25 जुलै राज्यामध्ये संततधार पाऊस हा बऱ्याच ठिकाणी हा कायम आहे. जालना असेल, लातूर असेल, परभणी असेल, बीड असेल, अशा बऱ्याचशा भागामध्ये, पुणे वगैरे परिसरातसुद्धा, विदर्भात बऱ्याच ठिकाणीसुद्धा रिमझिम पावसाचा रडार बनलेला आहे. मागील काही दिवसापासून म्हणण्यापेक्षा बऱ्याच दिवसापासून इंदापूर, बारामती, मोहोळ, पंढरपूर भागामध्ये म्हणावा असा पाऊस नाही आहे, पण सोलापूरच्या बऱ्याच भागांना पावसाने देखील कंटाळून टाकलं आहे. तर कालचा अलर्ट तुम्ही पाहायला सांगली सोलापूर भागामध्ये आपण याची पूर्वकल्पनासुद्धा दिली आहे. तर आता सुरुवात करतोय व्हिडिओला. तर मित्रांनो दिनांक 25 जुलैची कंडिशन तुम्ही पाहता सॅटेलाईटमध्ये सुद्धा ज्या ज्या ठिकाणी निळसर कलर असेल त्या ठिकाणी प्रभाव जास्त असणार आहे, त्यानंतर तो कमी देखील होईल संध्याकाळच्या वेळेला. तर राज्यामध्ये पावसाची उसंत ही दिनांक 26 तारखेला काही प्रमाणात पाहायला मिळणार आहे. तो भाग म्हणजे विदर्भाचा मोजका भाग असेल, मात्र 26 तारखेला फवारणीचं नियोजन हे फारसं प्रमाणात करता येणार नाही आहे. तरीसुद्धा काही अकोला, मालेगाव, जळगावचा दक्षिणेकडील भाग, छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील भाग हा सकाळी जर पाऊस तुमच्या भागामध्ये जर 10 वाजेपर्यंत राहिला, नंतर जर उसंत घेतली तर बिनधास्त फवारणीचा निर्णय घेऊ शकता 26 जुलैला म्हणजे उद्याच्या डेटला. त्यानंतर बीड जिल्ह्यातही काही ठिकाणी तो पाऊस उद्या दुपारनंतर उसंत घेईल, पण ढगांची गर्दी खूप अधिक असल्यामुळे हा फवारणीचा योग्य दिवस त्यांनासुद्धा नाही आहे. तर आणखीन आपण एक 27 तारखेची अपडेट देणारच आहोत. 27 तारखेला कोणत्या भागामध्ये फवारणीसाठी योग्य दिवस असणार आहे, तर विदर्भामध्ये फवारणीसाठी हा योग्य दिवस हा दिनांक 27चा राहील. 27 तारखेला मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर हा कमी प्रमाणात होतोय, त्यामुळे फवारणीचं नियोजन लावता येणार आहे. त्यानंतर निलंगा, लातूर, सोलापूर, जे काही उदगीर हे जे भाग आहेत या भागांना 28 तारखेला आणि 29 तारखेला 2 दिवसाचा चान्सेस मिळणार आहेत. नंतर देखील पावसाचा जोर या भागामध्ये वाढणारच आहे. तरीही शेतकऱ्यांना विनंती आहे, यामध्ये काही गावखेड्यांना मधातून अधूनमधून सटका देतील, पण एका दोन गावांमुळे सगळ्या गावांची फवारणी थांबणं हे देखील चुकीचं ठरणार आहे. तर मित्रांनो, दिनांक 27ला हा जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, नांदेड परिसर, वर्धा परिसर, बुलढाणा, जळगाव, मालेगाव, शहादा, नंदुरबार, धुळे, नाशिक पट्ट्यात तुरळक ठिकाणी फवारणीचं नियोजन करता येईल. अहमदनगर जिल्ह्यातसुद्धा बऱ्याच ठिकाणी फवारणीचं नियोजन करता येईल. त्याचबरोबर सांगली, सोलापूरलासुद्धा दिनांक 27 तारखेला फवारणीचं नियोजन करता येईल. त्याचबरोबर 27 तारखेला संध्याकाळच्या वेळेला याही भागामध्ये पावसाचा रडार बनणार आहे. 27 तारखेचं चित्र बघायला गेलं तर तसेही फवारणीसाठी योग्य दिवस हा 27च असणार आहे, तो म्हणजे मराठवाडा, विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांना. पावसाची तीव्रता यामध्ये कमी असून ढगाळ वातावरण मात्र कायम आहे. राज्यामध्ये पुढील आठवडाभर पावसाचा जोर कायम जरी असला तर 2 दिवस उसंत मात्र टप्प्याटप्प्याने मिळते. दिनांक 27 जुलैला तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये उसंत आहे. पश्चिम महाराष्ट्रातही काही ठिकाणी सोलापूर, सांगली भागामध्ये थोडेफार प्रमाणात उसंत मिळणार आहे, म्हणजे फवारणीच्या लागीचं वातावरण हे असणार आहे. त्यानंतर <clears throat> 28 तारीख आपण दक्षिण महाराष्ट्राला दिली आहे, म्हणजे लातूर वगैरे जो भाग निलंगा पट्टा असेल, उदगीर सावंत पट्टा असेल, त्याचबरोबर धाराशिवचा जो काही लोहारा खुर्द, बार्शी वगैरे सगळे तालुक्यांना हा 28 तारखेला सुद्धा उसंत देऊ शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी 28 तारखेचं देखील नियोजन करायचं आहे. पण याच 28 तारखेला संध्याकाळच्या वेळेला मध्यरात्रीपर्यंत मुसळधार पावसाचा रडार हा 4-5 जिल्ह्यांना बनलेला आहे. तो जिल्हा म्हणजे नांदेड पट्टा, नांदेडचा उत्तर भाग, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया या परिसरामध्ये, किनवट परिसरामध्ये देखील मुसळधार सरींची शक्यता संध्याकाळच्या वेळेला किंवा पहाटच्या वेळेला या भागामध्ये असणार आहे. त्यामुळे हा देखील अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. बुलढाण्याचा जोर देखील 28 तारखेला दुपारनंतर वाढतोय. कधी कधी काही ठिकाणी सकाळीसुद्धा या भागामध्ये वातावरण झडीचं असणार आहे. नगर परिसरातसुद्धा बीडच्या साईडला हा पावसाचा जोर बनणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पावसाचा जोर हा आपण सांगितल्याप्रमाणे.